बकरी बकरी झाली रूम देतील तेव्हाच होईल ना काय.
अरे रूम पण बघ, झोपडा आहे, लक्झरी झोपडा.
कसा वाटला तुम्हाला रात्रीचा प्रवास?
रात्रीचा खूप चांगला वाटला, पण आता आम्हाला लक्झरी झोपडा आहे, दाखवतो तुम्हाला. आणि याला विचारू भाई, हे लक्झरी झोपडा नाही वाटतंय तर मग लक्झरी झोपडा.
हे बर्फ दिसते रे इथं.
हा मग लक्झरी झोपडा म्हणजे लक्झरी.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, शुभ सकाळ. फायनली रात्रीचा प्रवास करून आपण कुल्लूला पोहोचलेलो आहोत. हे बघा, इथे आपली आज कॅम्पिंग असणार आहे. या अशा छोट्या छोट्या हॅट्स केलेल्या आहेत. आपली एक दोन तीन चार पाच सहा सहावे क्रमांकाची रूम आहे आपली. चला मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो. हे बघा, इथे थोडा थोडा बर्फ दिसतोय, इकडे पण आहे, थोडं थोडंच आहे. बर्फ आपल्याला Manali ला मिळून भेटेल. कुल्लूला आपल्याला आज पूर्ण दिवस काढायचा आहे. चला पहिले आपण आता रूम जाऊन बघू. ही आपली रूम, इथं आपल्याला आज दिवस काढायचा आहे. मस्त फ्रेश बी झालो मित्रांनो. आता चाललो आम्ही नाश्ता करायला. खूप थंडी आहे, नाश्ताच करायचा ना.
नाश्ता करायला
पॅराग्लायडिंग करायची की RIVER RAFTING?
मी दिसते कसं ते पण सांग ना, दिसते कसं ते बी सांग.
हा कोण तू? एक नंबर दिसतोस रे भाई, एक नंबर दिसतोस.
हा तुम्ही हात लावला पाण्याला, आतमध्ये आल्या पाण्याला हात लावला, किती करलेला होता पाणी? हा
अंगावर गेला काय नाही वाटला
हम्म मिनिटांत तणपण टाकला,
का?
मिनिटांत तणपण टाकला.
नाश्ता करून झालाय मस्तपैकी आमचा. आता आम्हाला पॅराग्लायडिंग करायची होती, पण आमच्या समोरच दोन माणसं झाडाखाली पडली ना रा, झाडावर झाडावर अटकली.
झाडावर अटकली.
तर आम्ही आता काय पॅराग्लायडिंगची रिस्क घेत नाही, तर आम्ही फक्त आता RIVER RAFTING करणार आहेत. पण आता वाजलं बारा वाजलेत आणि रिव्हर राफ्टिंगचा वेळ किती सांगला आपल्याला? ए रिव्हर राफ्टिंगचा वेळ किती सांगला? अडीच ना?
दोन.
दोन. तर दोन वाजता आम्ही इथून आता RIVER RAFTING करायला जाऊ. तोपर्यंत बघू आता. इथं बघा आमच्या पॅकेजची पॅकेजमधली पोरं आहेत. ग्रुप आहे काय आणि एक ग्रुप गेला आहे पॅराग्लायडिंग करायला. आम्ही काय पॅराग्लायडिंग करत नाही, आम्ही डायरेक्ट आता रिव्हर राफ्टिंगच करू. जवळजवळ तीन तास झोप काढली, आता तीन वाजलेत. आज खूप सुस्ती आली, झोपूनच दिवस चाललाय, कारण की काल आम्ही पूर्ण रात्र गाडीतच होतो. म्हणजे काल झोपच नाही भेटली आम्हाला, तर आज पूर्ण दिवस सुस्तीचाच चालला आहे. तर चला आता आम्ही चाललो तर RIVER RAFTING करायला. आता तिथे खूप मजा येईल, बघूया कसा होतंय. चला, रिव्हर राफ्टिंगसाठी आम्हाला बस येते न्यायला, इथे आम्ही थांबलोत.
आशिष, ए आशिष थांबलास ना का नाही? ओमकार आणि यो मंदार सगळी झोपेतनं उठली, सुस्तावलेत. पण मजा येईल रिव्हर राफ्टिंगला, एकदम Thrillingexperience असतंय असं ऐकलं आहे, पहिल्यांदा करतंय, बघूया कसं होतंय. त्याची व्हिडिओ काढतात का रे? ते काढतील ना, आपल्याला मोबाईल पाण्यात पडायचं शक्यता असतं ना, पैसे घेतात.
पैसे देऊन.
रिव्हर राफ्टिंग किती घेतलं आपल्या एकाचा? आठशे रुपये पर पर्सन रिव्हर राफ्टिंग आहे ते. आमच्या आमच्या जो पॅकेजचा ज्याने पॅकेज काढलेलं त्यांनीच आम्हाला प्राइजिंग सांगली. आम्ही काय बार्गेनिंग करत बसलो नाही,
भावने करत बसला.
भाव नाही करत बसलो काय. <laughs> थोडं इंग्लिश नको नको का? आम्ही काय भाव नाही केला, त्यांनी सांगली तेच प्राईज आम्ही दिली. तुम्हाला स्वस्तात मिळू शकतंय, आम्ही काय तेवढं करत बसलो नाही. चला बघूया आता पुढं कसं होतंय, बस आल्यावर तुम्हाला सांगतोच. चला, बस नाही बोलेरो आली नाही आला आम्हाला. आता बोलेरोमध्ये एवढी माणसं बसवायची आहेत, बसतील का एवढी माणसं?
मगाशी वीस गेलं बोलते.
किती?
वीस.
<laughs> शपथ, टायराच्या खाली बसवलेलं काय? आठशे आठशे घेतलं रिव्हर राफ्टिंगचं आणि असं चालवलं लेबरांसारखं.
कामाला कसं जातो तसं पाठ चालली.
पाचशे रुपये हजेरी आहे काय? चला आता बघू काय. कुत्रा कसा आहे डेंजर, आता आता दिसणार नाही. पोचलो रिव्हर राफ्टिंग करताना त्या जागेवर. ही बघा रिव्हर, बोटी लागलेल्या आहेत. यांच्यापैकी एक बोटमध्ये आता आपण बसणार आहोत. इथं जागा आहे अशी.
असं जाऊन नाकू बाईक तर
मोबाईल, हे मोबाईल नाही ना घ्यायचा सोबत.
हाय करो कैमरे में देख के.
गणपती बाप्पा
हर हर
जय जय श्रीराम.
पाणी नको नको
नॉटी हो रहा है क्या?
नको का मीन्स नहीं.
हाँ, कपल का तो ये पाँच छह हजार दे रहा हूँ ना भाई.
ए भाई पाणी उडवलं ना हजार.
मैच है किस चीज का?
हाँ भाई, बीमार होगा क्रिकेट क्रिकेट खेलने का है.
इस पानी से बीमार नहीं होता भाई लोग.
तू मत कर मेरे को मत.
अरे आपल्या गरीब कुठे आहेत?
पाणी उडवतात ते.
वो मेरे नजदीक आता तो जरूर उड़ाता मैं पानी.
उडवतो तो दुसरा
उनके नजदीक ले ले ले, उनके आंग पे उड़ाएंगे हम. चल अपन सब उड़ाएंगे उनके आंग पे, चल.
पीछे भी है, रुक जा, पीछे से भी उड़ाएंगे.
आपला घर काचाचा आहे ना.
ओ अरे भाई, करोड़ों करोड़ों कमा दिए मैंने.
भाई आप काम पे हो क्या मतलब?
हाँ, ये तो मैं अपने मन, मन, मन मर्जी का मालिक हूँ भाई.
काम पे हो आप? क्या बात है.
पहली बात तो मेरे को चलाना भी नहीं आता, देखना.
हाँ, भाई, पाणी नको रे ए भाई, मत रे, बीमार गिर जाएगा.
अरे व्हिडिओ चालू आहे, नर्वस नको.
ते आस्ती घेऊ जरा.
Okay, get down. Okay, come back, come back.
अरे टेंट हाऊस तुला आपल्याला भिजवला.
सुनो सुनो, जब मैं बोट में हल्का हल्का जंप करने बोलूंगा ना, आराम आराम से जंप करना, ठीक है? ऐसा ऐसा आराम आराम से। चलो करो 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 करो, जंप करो। बस बस बस, ओके ओके। थोड़ी देर रस्सी छोड़ो, इनका नजारा देखेंगे हम। <laughs> कैसा आ रहा है। भाई, भाई को विश्वास नहीं मेरे ऊपर यार, जाना पड़ता है ना। तो मैं ऐसा थोड़ी ना जानबूझ के पानी में किसी को गिराऊंगा, है ना। अब मेरा दिमाग घूम गया, लेकिन सबको गिराऊंगा। <laughs> सबका उम्र कितना कितना हो गया
अरे बाबा अभी सत्रह
बाय.
भाई? कितना उम्र हो गया सबका बताओ, सही बताओ।
बाईस बाईस बाईस
बाईस तेईस बाईस तेईस
बाईस तेईस, बाईस तेईस, उन्नीस साल का है।
मैं उन्नीस साल का।
कुछ आखिरी ख्वाहिश हो तो भाई वीडियो में बता दो, कुछ आखिरी ख्वाहिश तो नहीं है? आखिरी ख्वाहिश है तो बता दो वीडियो में। अब मना नहीं जाना। डर लगे तो डर लगे तो मम्मी के याद आते हैं।
देखो यहाँ पर वो पानी है ना, ये प्लेन पानी, जो गर्लफ्रेंड से धोखा देते हैं तो यहाँ पर मर जाते हैं, और जो लड़की से ब्रेकअप हो जाता है यहाँ पर मर जाते हैं, ठीक है। जो मतलब लाड़ी से परेशान भी होता तो डूब के यहीं पे लोग मर जाते हैं। बोलो आप लोग परेशान तो नहीं किसी चीज में? <laughs> नहीं है। देखो किसी चीज में परेशान है तो हल है यहीं पर। यहाँ पर ज्यादा डीप नहीं है भाई, फोर्टी फाइव फीट है, फोर्टी फाइव नॉर्मल है। अब देखना मैं गोल घुमाऊंगा, ठीक है। और दोस्त रस्सी थोड़ा टाइट पकड़ के रखना, मैं घुमाऊंगा, ठीक है, ठीक है, रस्सी टाइट पकड़ के रखना। ये घुमाने का मेरा तरीका है क्या भाई, कई बार मैंने यहाँ पर लोगों को गिरा भी दिया। <laughs> चलो ये हमारा भाई लोग लास्ट एंडिंग पॉइंट है, ठीक है। और वीडियो में देख के लास्ट टाइम बाय करो, फिर मिलेंगे भाई लोग।
कशी वाटली RIVER RAFTING?
एक नंबर बाबा, एक नंबर आहे, बहुत मजा आया.
मजा आली. पाणी कमी होता, अजून मजा आली असती पाणी जास्त असतं.
पूर्ण फाटलेली आहे आमची,
<laughs> एवढं नको रे.
पूर्ण फाटून टाकते.
पाणी जाम थोडं होता, डेंजर. चला आता रूम जाऊन भेटू डायरेक्ट. RIVER RAFTING करून आता आलो आम्ही परत आमच्या कुल्लूच्या एक दिवसाच्या घरात. आता आम्ही चेंज करतो, तोपर्यंत तुम्ही व्ह्यू बघा. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, गुड मॉर्निंग. कुल्लूमधला आजचा आपला दुसरा दिवस. काल आपण RIVER RAFTING केली आणि रात्री डी जे होता इथे आणि शेकोटी विकेटी केली ते आम्ही, म्हणजे बॉन्ड फायर काहीतरी बोलतात इथे, तर त्याची मी रेकॉर्डिंग नाही केली. आता डायरेक्ट सकाळी उठून मी ब्लॉग चालू करतो.